devendrafadnavis यांचा येण्याजाण्याचा राहण्याचा खर्च मी करतो, खाण्याचा खर्च करतो, पण त्यांनी मणिपूरला जावं, उद्धव ठाकरेंची ऑफर. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस यांचा येण्याजाण्याचा राहण्या खाण्याचा खर्च मी करतो, त्यांनी मणिपूरला जावं, त्यांनी लडाखला जावं, पण त्यांनी तिथे जाऊन परिस्थिती पाहावी, असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. मी खर्च करायला तयार आहे, त्यांनी एखादा बॉलिवूड निर्माता शोधून मणिपूर फाईल्स चित्रपट काढावा, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीतील पत्रकार परिषदेत हे वक्तव्य केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या येण्याजाण्याचा राहण्या खाण्याचा खर्च मी स्वतः करतो, पण त्यांनी मणिपूर आणि लडाखला जाऊन यावं, त्यांचा सर्व खर्च मी करतो, त्यांचा हॉटेलचा खर्च करतो, त्यांनी मणिपूर आणि लडाखला जाऊन तेथील परिस्थिती पाहावी, अरुणाचल प्रदेश आणि दार्जिलिंगला जावं, निर्वासित काश्मीरी पंडितांना भेटावं, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. बॉयकॉट बॉलिवूड म्हणणारे बॉलिवूडच्या नादी लागले, त्यामुळे एखादा प्रोड्युसर घेऊन त्यांनी मणिपूर फाईल्स काढावा, असंही त्यांनी निशाणा साधलेला आहे.
थिएटर बुक करतो, त्यांनी वीर सावरकर पाहावा.
मी देवेंद्र फडणवीसांचं पूर्ण जाण्या येण्याचा खर्च करतो, हॉटेलचा खर्च करतो, त्यांनी मणिपूरमध्ये जाऊन यावं आणि लडाखमध्ये जाऊन यावं. मी खर्च करायला तयार आहे. देवेंद्र फडणवीसांनी लडाखमध्ये जावं, त्याच्यानंतर दार्जिलिंगमध्ये तो नीरज झिंबा म्हणून आहे, त्यांना दिलेली वचनं कशी मोडली त्यांना जाऊन भेटावं, अरुणाचलमध्ये जाऊन यावं. देवेंद्र फडणवीसांचा जाण्या येण्याचा राहण्याचा खर्च मी करायला तयार आहे.
काश्मीरी पंडितांच्या निर्वासित छावण्यात.
आणि काश्मीरी पंडितांना त्यांनी भेटावं आणि पाहिजे तर त्यांचे आता बरेचसे, कारण आता काय ते बॉयकॉट बॉलिवूडवाले आता बॉलिवूडच्या नादी लागलेत, त्याच्यामुळे एखादा प्रोड्युसर घेऊन त्यांनी मणिपूर फाईल्स हा पिक्चर काढावा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.